सोलापुरातील रानमसले गावात गणेशोत्सवाची अनोखी परंपरा. पूजेचा मान असलेल्या व्यक्तींना टाळ मृदुंगाच्या गजरात पूजेसाठी केले जाते आमंत्रित.
सोलापुरातील रानमसले गावात गणेशोत्सवाची अनोखी परंपरा असून पूजेचा मान असलेल्या व्यक्तींना टाळ मृदुंगाच्या गजरात पूजेसाठी आमंत्रित केलं जात असतं. दरम्यान उत्तर सोलापूर तालुक्यातील रानमसले गावच्या गरीब मध्यवर्ती गणेश उत्सव मंडळाची जिल्हाभरात चर्चा होत असून या गणेशाच्या पूजेचा मान असलेल्या व्यक्तींच्या घराजवळ जात टाळ मृदुंगाच्या गजरात त्या व्यक्तीला आमंत्रित करण्याची अनोखी परंपरा रुजवली आहे. रानमसले गावातील सर्व ग्रामस्थ एकत्रित येत हा उपक्रम राबवण्यात येत असतो. गावातील तरुण पिढी व्यसनाधीनतेपासून दूर राहण्याकरता तसंच वारकरी संप्रदायाची प्रथा टिकवण्यासाठी गरीब मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाचा हा अनोखा उपक्रम लक्ष वेधून घेत आहे. एकीकडे डॉल्बीच्या तालावर नाचणारी तरुणाई तर दुसरीकडे रानमसलेसारख्या ग्रामीण भागात वारकरी परंपरा जपत गणेशोत्सवाचा जयघोष होत असलेलं दृश्य लक्ष वेधून घेत आहे.
आणि ही परंपरा अगदी आम्ही वारीतसुद्धा हे करतो, पण वारीत करण्याला आणि गणेश उत्सवानिमित्त करण्याला खूप आनंद आनंद होतो की ही परंपरा अखंड महाराष्ट्रातसुद्धा अशीच चालू राहू द्या. आणि ह्या बाल विकास मंडळाला, ह्या बाल म्हणजे तरुण पिढीला ह्याची अत्यंत गरज आहे. राम.
आम्ही या गणेश उत्सवानिमित्त एक सांप्रदायिक परंपरा सुरू केलेली आहे आणि ह्याच्यामध्ये बाबा डो ढोल ताशे ह्याच्यावर थिरकण्यापेक्षा टाळ मृदंग याच्या तालावर लहान मुलांवर संस्कार करण्याचं काम या गणेश तरुण मंडळाने केलेलं आहे.
या माध्यमातून अतिशय नाविन्यपूर्ण असा उप उपक्रम आम्ही राबवत आहोत. एकीकडे शेतकऱ्याचं अतिवृष्टीनं कंबरडं मोडलेलं आहे आणि ती गोष्ट आम्ही संभाव्य गोष्ट ध्यानात घेऊन या मंडळाच्या माध्यमातून यावर्षी कुठल्याही प्रकारचा अनाठाई खर्च या उत्सवामध्ये करायचा नाही, अत्यंत साधेपणानं हा उत्सव साजरा करायचा आणि हाच संदेश संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रानमसल्याचा एक अनोखा उपक्रम म्हणून गेला पाहिजे.